तर ह्या सरीमध्ये तुम्ही गवत बघू शकता, पूर्ण गवत भरलेलं आहे. ही सरी तणनाशकाची मारायची राहिली होती. साधारणतः आपला हा चार एकरचा प्लॉट आहे आणि जर अशीच अवस्था जर पूर्ण चार एकरमध्ये जर असती तर आपल्याला खुरपायला साधारणतः दहा ते वीस हजार रुपये मजुरी लागली असती. साधारणतः एक ते दीड हजार रुपयाच्या औषधामध्ये या ठिकाणी काम झालेलं आहे. आणि ही सरी आपण इथून इकडं हा प्लॉट मारलेला आहे. तर हा तणनाशक मार अजून गवतसुद्धा यातून काढलेलं नाही, काहीतरी क्वचित थोडंफार प्रमाणामध्ये या ठिकाणी गवत उतरलेलं आहे, नाहीतर या ठिकाणी गवत काढण्याची सुद्धा गरज नाही अशी परिस्थिती आहे. इतका उत्कृष्ट असा रिझल्ट ह्या तणनाशकाचा मला या ठिकाणी भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस शेतीमध्ये काम करत असतो, ह्या वाढती महागाई आणि वाढत्या महागाईमुळे वाढती मजुरी आणि त्यात असलेला मजुरांचा अभाव, ह्या गोष्टीमुळं शेती करणं शेतकऱ्याला आता जड झालं आहे आणि अवघडही झालं आहे. तसं जर बघायला गेलं तर शेतीमध्ये मजूर परवडत नाही आणि जरी वाढीव मजुरी देऊनसुद्धा मजूर वेळेवेळ येत नाही. त्याच्यामुळं आपल्याला साधारणतः शेती करताना तणनाशकाचा आधार घेतला करावा लागतो. आणि फ्लावर पिकासाठी बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन असतात का फ्लावरवरती तणनाशक आहे का? तर मित्रांनो, फ्लावर लावून नंतर तणनाशक मारण्यापेक्षा फ्लावर लावायच्या अगोदर जर आपण या ठिकाणी गोलसारखं औषध जर मारलं, कोर्टिवाचा गोल आहे, आपण ह्या प्लॉटला साधारणतः वीस मिली ते पंचवीस मिली पंधरा ते वीस लिटरच्या पंपाला वापरलेला आहे. दरवर्षी प्रयोग करत असतो आणि प्रयोग ह्यो आपला सफल होत असतो, पण आज त्याचा एक व्हिडिओ बनवतोय. या ठिकाणी मी तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहे कसा भेटला. दोन वाफे आपण तणनाशकाचे मारायचे ठेवले होते, त्या दोन वाफ्यांमधलं गवत आणि राहिलेल्या आपल्या फ्लावरमधलं गवत या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट दाखवतो. आणि कोणताही साईड इफेक्ट याचा नाही, कारण ज्यावेळेस मागच्या आठ दिवसापूर्वी पावसाचं वातावरण होतं, खुरापणीसाठी वापसाही नव्हती, त्यावेळेस त्याचा बेनिफिट आपल्याला चांगला जाणवला का गवताची वाढ कोणत्याही प्रकारे झाली नाही. साधारणतः आपल्याला त्यामध्ये जर मजूर घालायचा ठरला तर आपला थोडाफार प्रमाणामध्ये गवत उचलायचं काम थोडंफार त्यामध्ये राहिलेलं आहे, नाहीतर कोणतंही एक काडी गवतसुद्धा त्यामध्ये उतरलेलं नाही. अशा ठिकाणी या औषधाचे रिझल्ट आहे. तर चला आपण बघूया साधारणतः ह्या औषधाचे रिझल्ट कसे आलेत. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे दोन वाफे आपण तणनाशकाचे मारले नव्हते आणि राहिलेला प्लॉट मारलेला आहे. तर ह्या सरीमध्ये तुम्ही गवत बघू शकता, पूर्ण गवत भरलेलं आहे. ही सरी तणनाशकाची मारायची राहिली होती. साधारणतः आपला हा चार एकरचा प्लॉट आहे आणि जर अशीच अवस्था जर पूर्ण चार एकरमध्ये जर असती तर आपल्याला खुरपायला साधारणतः दहा ते वीस हजार रुपये मजुरी लागली असती. साधारणतः एक ते दीड हजार रुपयाच्या औषधामध्ये या ठिकाणी काम झालेलं आहे. आणि ही सरी आपण इथून इकडं हा प्लॉट मारलेला आहे. तर हा तणनाशक मार अजून गवतसुद्धा यातून काढलेलं नाही, काहीतरी क्वचित थोडंफार प्रमाणामध्ये या ठिकाणी गवत उतरलेलं आहे, नाहीतर या ठिकाणी गवत काढण्याची सुद्धा गरज नाही अशी परिस्थिती आहे. इतका उत्कृष्ट असा रिझल्ट ह्या तणनाशकाचा मला या ठिकाणी भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी वेळेची बचत आणि पैशाची बचतसुद्धा या ठिकाणी होते. तर आपण हा आपण गोलचा फॉर्म्युला आपण आपल्या प्लॉटवरती लागवडीच्या अगोदर केला पाहिजे असं माझ्यासारख्या शेतकऱ्याला वाटतं. तर मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.